रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे बावीस. वाघाचा कलभूत दिसे वाघा ऐसा, परी नाही दशा साच अंगी. बाहेरील रंग निवडे कसोटी, संघष्टणे भेटी आपे आप. शिकविले तैसे नाचावे माकडे, नचले त्या पुढे युक्ती काही. तुका म्हणे करी लटिक्याचा साठा, फजीत तो खोटा शीघ्र होय. वाघाच्या कातड्यात पेंढा भरून शिवले असता ते कलभूत वाघासारखे दिसते, पण त्याच्या अंगी जिवंत वाघासारखे शौर्य क्रौर्य येणे शक्यच नाही. खरे सोने आहे का वरवर सोन्याचे पाणी दिले आहे ह्याची परीक्षा करावयाची असेल तर कसोटीवर घासल्याबरोबर आपोआप वरचा रंग निवडून पडतो. त्याप्रमाणे एखाद्या मनुष्याची भेट झाली व त्याच्याशी पुष्कळ संघटन झाले म्हणजे तो कोणत्या स्वभावाचा आहे हे चटकन कळून येते. माकडाला जसे शिकविले असेल तसेच ते नाचते, यापेक्षा अधिक काही शिकवण्याचा शहाणपणा त्याच्या पुढे चालत नाही. कारण अधिक शिकवू गेल्यास माकड अत्यंत मूर्ख असते हे अनुभवास येते. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने आपल्या अंतःकरणात खोट्या कपटी विचारांचा संग्रह केला आहे असा मनुष्य लबाड आहे हे लवकर उघडकीस येते व तो त्यामुळे फजीत होतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.